नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर सोशल मीडियावरती स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल, चांगले कस्टमर मिळवायचे असेल, क्वालिटी कस्टमर मिळवायचे असतील तर उगाच टाइमपास नको. कोणाकडेही टाइमपास करायला वेळ नसतो. त्याच्यामुळे तुम्ही एक चांगल्या मार्गाने जर जायचं म्हटलं, आता बघा चांगला मार्ग म्हणजे कोणता, तर तो आपल्या डिजिटलचा, मग तो सोशल मीडियाचा. आजकाल सगळाच जमाना सोशल मीडियाचा आहे. मग त्याच्यावरती Instagram, Facebook, YouTube, Google सगळ्या गोष्टी ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चालत असतात. मग जर तुम्हाला क्वालिटी कस्टमर पाहिजे असेल तर तुम्ही कुठे जाता, जास्त पसंती कोणाला देता? तर सगळेच प्लॅटफॉर्म नंबर 1 क्वालिटीचे आहे आणि याच नंबर 1 क्वालिटीवरती तुम्हाला तुमची ॲडव्हर्टाईज दाखवायची असेल, तुम्हाला जर तुमची ॲडव्हर्टाईज यूट्यूबला दाखवायची असेल, इंस्टाग्रामला दाखवायची असेल, फेसबुकला दाखवायची असेल, गुगलला दाखवायची असेल, तर अशा प्रकारे आपल्याकडे सगळ्या ॲडव्हर्टाईज शिकवल्या जातात आणि त्या ॲडव्हर्टाईजचे कोर्सेस सुद्धा घेतले जातात आणि अतिशय कमी खर्चामध्ये, बाहेरचा जो खर्च आहे ना त्याच्यापेक्षाही अगदी एक पटीने म्हटलं तरी चालेल. तर ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक वेबसाईट बनवलेली आहे आणि त्या वेबसाईटवरती आपले कोर्स आहे. तर ते कोर्स तुम्ही वन टाइम परचेस केले ना तर तुम्हाला लाईफ टाईमसाठी सपोर्ट आहे. ते कोर्स तुम्ही एकदा घ्या आणि तुम्ही तुमचा बिझनेस प्रमोट करा, तुमचा बिझनेस मार्केटमध्ये घेऊन जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला त्यात भविष्यात त्याचा फायदा होईल आणि कुठे ना कुठेतरी आपण आपला प्लॅटफॉर्म उभा करतोय, आपलं ब्रँड उभं करतोय. तर हे फक्त आपण सोशल मीडियाच्या माध्यमातूनच करू शकतो, कारण तोच एक प्लॅटफॉर्म आहे की तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपली एक ओळख निर्माण करून देतो. मग तुमचा बिझनेस कोणताही असो, तुम्ही होम प्रोडक्ट करताय, तुम्ही पापड बनवताय, तुम्ही लोणचे बनवताय, मसाले बनवताय, XYZ जो बी प्रोडक्ट आहे, किंवा तुमचा रिअल इस्टेटचा बिझनेस आहे, तुमची कंपनी आहे, तुमची प्रॉपर्टी आहे, कुठलाही बिझनेस असू द्या, तो सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातो आणि तिथे आपल्याला कुठे ना कुठेतरी आपल्याला चांगला बेस मिळतो, एक चांगले कस्टमर मिळतात आणि आपल्याला त्याच्यामधून फायदा होतो. मग हा फायदा आपण करून घेतला पाहिजे ना. म्हणूनच मित्रांनो आपल्याकडे बघा काय काय शिकवलं जातं. आपल्याकडे व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते. व्हिडिओ एडिटिंगमध्ये तुम्हाला व्हॉइस ओव्हर कसा करायचा, त्याच्यामध्ये ग्राफिक कसं बनवायचं, ग्राफिकला पाठीमागे बॅकग्राऊंड कसं लावायचं, आपला व्हिडिओ कसा असला पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला व्हिडिओला म्युझिक कसं असतं, तर ह्या व्हिडिओमधले सगळे ट्रान्झॅक्शनपासून तर सगळे प्रकार आपल्याला व्हिडिओ एडिटिंगमध्ये शिकवले जातात. म्हणूनच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की आपला व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स नक्कीच जॉईन करा, कारण आजकाल सगळं चालतं ते व्हिडिओ आणि ग्राफिक.
तुमचं ग्राफिक आणि व्हिडिओ जर नंबर 1 क्वालिटीचा असेल ना तर लोक तुम्हाला नक्कीच पसंती देणार तुमच्या बिझनेसला सुद्धा. मग मित्रांनो बघा, त्याच्यानंतर जर तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग कोर्स करायचा असेल तर ग्राफिक डिझायनिंगमध्ये तुम्हाला बर्थडेची पोस्ट म्हणा, बिझनेस पोस्ट म्हणा, लोगो म्हणा, सर्टिफिकेट म्हणा किंवा लग्नाचं जे काही बॅनर असतात, तुम्ही कुठलाही बॅनर बनवायचा म्हटलं तर तुम्ही ग्राफिक डिझायनिंगमध्ये नंबर 1 क्वालिटीचा बॅनर तुम्ही बनवू शकता. मग तो नंबर 1 क्वालिटीचा जर बॅनर बनवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर आपला ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स करावा लागेल. त्याच्यानंतर राहिला जे सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म, जे डिजिटल मार्केटिंग त्याला म्हणतात डिजिटल मार्केटिंग, Instagram, फेसबुक जे काय असतं ना आपल्याला स्पॉन्सर ॲड, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे काय शिकवलं जातं की जे फेसबुक आहे, फेसबुकवरती आपल्याला इंस्टाग्राम अकाउंट आणि फेसबुक अकाउंट कसं लिंक करायचं, त्याच्यानंतर आपल्याला पेज कसं बनवायचं अकाउंटला, त्याच्यानंतर आपल्याला ॲडव्हर्टाईज जर ते आपल्याला कंटेंट कसा टाकायचा, पोस्टर कशी टाकायची, ॲडव्हर्टाईज रन कशी करायची, कोणती लोकं टार्गेट केली पाहिजे जेणेकरून ते आपल्यापाशी येऊन आपल्याला त्याचा फायदा होईल आणि कुठे ना कुठेतरी आपला बिझनेस वाढेल. तर त्यांचं एज काय टार्गेट करायचं, त्यांचं शिक्षण काय असलं पाहिजे, ते कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतात, ते त्यांचे इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर आहे, डॉक्टर आहे, हॉस्पिटल आहे, तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्या टार्गेटिंग ऑडियन्समध्ये येतात. मग आपल्याला टार्गेट ऑडियन्स कसे करायचे ते सुद्धा आपल्याला शिकवलं जातं. पेमेंट इंडियन करन्सी आपल्याला कशी बनवायची, त्याच्यामध्ये आपल्याला पेमेंट गुगल पेने, फोनपेने कसं भरायचं, अतिशय सोप्या पद्धतीने ते आपल्याला पेमेंट त्याच्यामध्ये भरता येतं. तर ते आपल्याला कसं करायचं, ते झालं आपलं डिजिटल मार्केटिंगचा एक चांगला बेस आणि प्लॅटफॉर्म. तर आपला दुसरा राहिला गुगल. आता गुगलचा विषय जर म्हटलं ना तर गुगलला आपल्याला चांगल्या प्रकारे मार्केटिंग करता येतं आणि तिकडे खरा कस्टमर बेस आपल्याला मिळतो. मग गुगलला मार्केटिंग करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर जे गुगलचं अकाउंट, जसं इंस्टाग्राम फेसबुकचं जे अकाउंट असतं ना तसं गुगलचं आपलं अकाउंट असतं. गुगलला आपण अकाउंट लॉग इन करायचं, आपलं अकाउंट बनवायचं आणि तिकडून आपण ॲड स्पॉन्सर करायची. ते पण असंच असतं, याच्यासारखंच असतं, आपल्याला तिकडे सुद्धा ॲड स्पॉन्सर करता येते. तर तिकडे आपले ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करायची. ॲड स्पॉन्सर केल्याच्या नंतर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते, सर्चिंगमध्ये जाते. लोक जेव्हा जेव्हा सर्च करतात त्या त्या लोकांना ती आपली ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर दिसते किंवा ते जेव्हा गुगलवरती असतात त्यावेळेस त्यांना ती ॲडव्हर्टाईज दिसते. तर अशा प्रकारे जी आपले ॲडव्हर्टाईज चालते ना तर तिकडून आपल्याला कस्टमर चांगल्या क्वालिटीचा मिळतो.
आपली लास्टची जे काय आहे ना यूट्यूब, तर यूट्यूबला सुद्धा आपल्याला प्रमोट करता येते ॲडव्हर्टाईज, यूट्यूबला सुद्धा ॲडव्हर्टाईज लावता येते आणि त्या यूट्यूबच्या माध्यमातून ती लोकांपर्यंत जाऊन आपल्याला कुठे ना कुठेतरी चांगला फायदा होतो. मग आपल्याला ती ॲडव्हर्टाईज केलीच पाहिजे आणि त्या ॲडव्हर्टाईजमधून स्वतःचा फायदा हा करूनच घेतला पाहिजे. मग मित्रांनो बघा, हा जो आहे ना कस्टमर बेस आपला नंबर 1 क्वालिटीचा आहे, तर आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या DK digital service या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही आपल्यापर्यंत पोहोचा आणि जे आपले कोर्स आहे ना ते कोर्स परचेस करा आणि आपला बिझनेस वाढीसाठी स्वतःचा कुठे ना कुठेतरी फायदा करून घ्या. तो झाला आपला नंबर 1 क्वालिटीचा बेस आणि आपलं मार्केटिंग. मग आपल्याला मार्केटिंगमध्ये जायचं असेल त्याचा ES tool कसा वापरायचा, जे AIचं जे काही पाठीमागचं बॅकग्राऊंड आहे त्याचा व्हॉइस ओव्हर कसा करायचा, अशा प्रकारे A to Z social मीडियाचा प्लॅटफॉर्म आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि तो कोर्स जर तुम्ही केला ना तर तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा मिळेल आणि आपल्या कडून सुद्धा तुम्हाला नेहमी वेळोवेळी सपोर्ट मिळेल, कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझी रिक्वेस्ट आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये आपली वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही आपल्यापर्यंत पोहोचा आणि आपले जे कोर्स आहे ते परचेस करून स्वतःचा कुठेतरी फायदा करून घ्या. बघा, प्रत्येकाला असं वाटतं की आमचा बिझनेस करावा, आमचा बिझनेस वाढावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावं आणि आमचं टार्गेट कंप्लीट व्हावं. तर हेच जर टार्गेट तुम्हाला कंप्लीट करायचं म्हटलं तर सोशल मीडियाशिवाय ते होणार नाही. म्हणूनच सांगते मी तुम्हाला, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आपला बिझनेस प्रमोट करून स्वतःचा कुठे ना कुठेतरी फायदा करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.